विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या
त्याचा मुडदा बसवला, त्याचा डोला गेला, त्याची रंडकी होऊ दे. अरे गप ना, त्याचा मुडदा बसवला. अरे गप, त्याचा मुडदा बसवला. अरे गप रे, अरे गप आहे. त्याचा मुडदा बसवला त्याचा. तुला लय जोर आला आज.
ओ ओ बाई, आमचं इथं भजन कीर्तन चाललं, तुम्ही कुणाला शिव्या देत आल्या?
तुमचं भजन कीर्तन तिकडं मंदिरात नेऊन घाला ते.
अरे बापरे, मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हायला लागला?
काय त्रास व्हायला लागला म्हणजे?
हा,
तुमच्या भजन कीर्तनानं महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकाला म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकाला आवाज बी जाईना.
मला सांगा बाई, तुमच्या नवरा बायकोच्या भांडणामुळं आमचं भजन कीर्तन बंद पडतं, नेमकं तुला झालं तरी काय?
झालं काय भाऊ, मी म्हणते ना, नग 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 नगच मला.
हा पण काय न ग,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
मला सांगा बाई, या वयात नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का खुळी? त्याला कारण आहे ना भाऊ.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग, तोंडाला सांग.
कोण्या तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
तुला किती तोंड आहे?
एकच
मग त्याच तोंडाला सांग ना बाई, दुसऱ्या तोंडाला मला समजायचं नाही.
फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायला बाई, म्हण फाटकच लुगडून तुटकी चोळी, चांगली चुंगली चोळी दिसायला लागली, अर्जुनच लुगडं दिसायला लागलं आणि म्हणा फाटकच लुगडं.
जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसतंय. माझा तो निचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून.
बरोबर आहे बाई तुमचं, ते फाटका असावं पण नीटका असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लेवावं.
मला सांगायला लागला शाना, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं. आता तुम्ही सांगा भाऊ, याला म्हणते मागून आला भीत पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अहो बाई, लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही.
मग काय कमी पडलं?
त्याला अजून बी कारण नाही.
काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, कळल्याच्या भाकरीचं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई.
बर,
लय खमंग लागते, लय गोड लागते.
एक दिवस खाल्ली तर गोड लागत. आमच्यासारखं रोज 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 खाऊन पाहा ना पडत कसा आकडा उठत मला की गोड लागत.
आणि ती आंबट्याची भाजी असं वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, आणि मग तेल टाकायचं, भाजी टाकायची, मग खाली वरी खाली वरी.
हा कवा बर ठुला मग बस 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 बस, लय खाली वर केला ना भाजी करपून जाईन ती.
काय झालं? आणि मग ती भाजी खावा बाई.
पण तशी भाजी करायला माझ्या हाताला काय चिकन गुन्ह्या झाला वय.
मग बिघडलं कुठं?
त्यावर त्यालाची धारच नाही. मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अहो बाई, खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ त्याला अजून मी कारण नाही.
आता काय कारण आहे?
अहो मोडकेची खरं तुटकीची छप्पर, मोडकेची खरं तुटकीची छप्पर.
बर, असं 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 याच्यासाठी बाई तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या 2 वर्षात बेघरांना घर मिळणार, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गबस गबस, ए गबस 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 गबस.
काय झालं बाबा?
म्हणा ही योजना ती योजना ती योजना, ते योजना तर लय आंबट करून सोडलं मला.
लाडकी बहीण योजना.
लाडक्या बहिणीचं नाव काढू नको, लाडकी बहीण मोकर दाजी करून ठेवलं येणार.
काय झालं बाबा? असं असं असं.
तू योजना योजनाचं म्हणला, असंच आमच्या गावातला तो गरम सेवक म्हणला होता.
हा, कोण म्हणला होता बाई?
गरम सेवक
ते गरम आणि गार नसतं, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
मग हो त्याचं ऐकूनच गेलते त्या पंचायत समितीत गेलते.
कुठे गेल त्या? समिती नाही हो माय, पंचायत समिती म्हणतात त्याला.
हो तिथंच गेलते.
काय झालं मग?
तर ते ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तो साहेब तुम्हाला दलिंदर कशाला म्हणेल बाई?
हा
अहो बाई, तुम्हाला दलिंदर नाही, या सगळ्या योजना तुमच्यासाठीच असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं का?
हा, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महा नवरा पेतो.
हो.
अहो, मी कुठं पिएल म्हणलं तुम्हाला?
तुम्ही तर म्हणले ना बाई, तू बी पीएल नाही, तुझा नवरा बी पीएल आहे.
पीएल ना, बीपीएल, बीपीएल, बीपीएल नाही कळत?
नाही.
अहो, म्हणजे तुम्ही एसी मध्ये येताय.
नाही नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर.
अहो, तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येताय.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होते, मी टमटम येत असते.
आता कसं सांगावं या बाईला? अहो बाई, तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये दारिद्र्य रेषेखाली येताय.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ. हो ना बाई, दलिंदर तर आम्ही सगळे. मग गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजा आहे, माडीवरले अण्णा आहे, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे.
कोण कोण? बर. मग एवढ्या मोठ्या लोकांवर झोपडपट्टीवर योजना कशा जातील? मी काय म्हणतो बाई, हाय तशा घरात राय ना, मग बिघडलं कुठं?
राहिले असते ना. त्या देवाला देव घर नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
अहो बाई, तुम्हाला मला सांगा,
मोडकाच पलंग तुटके जिनेवार, मोडकाच पलंग तुटके जिनेवार.
मानवी जीवन जगण्यासाठी मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा.
हो.
ते तुम्ही सांगितलं, मला पटलं.
हा,
आता तुम्ही गादीन, पलंगण, उशीन, मच्छरदाणी मागायला लागल्या.
पाहिलं का? अहो काकू, तुम्हाला काय सांगा, अहो लोकांचं बघावं तर नवल वाटतं, लोकांचं बघावं तर नवल वाटतं, घरचं गौदारी असं वागत.
बर.
आम्हाला वाटत ना सांगा, आमच्याकडे गादी असावं, पलंग असावं, त्या गादी पलंगावर आमच्यासारख्या नवरा बायका टुंटून उड्या हाणावं.
बाई, तू टुनटुन उड्या मार नाही तर तन तन उड्या मार, मला त्याच्याशी काही घेणं नाही.
हा.
तुला गादी पलंग पाहिजे ना, मग साधा सोपा इलाज आहे ना बाई त्याला.
हो. हा,
तुम्ही काय करा, महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? आता ही महिला म्हणजे काय?
हे का महिला सुद्धा समजत नाही या बाईला. किती किती अडाणी राहिली बाई.
हो जरा तुम्ही तोंड सांभाळून बोला. हा बाई, आता मला अडाणी म्हणते. 7-8 लेकराची माय झाली मी, मला अडाणी म्हणते.
म्हणजे 7-8 लेकराची माय झाली, आता अडाणी नाही राहिली.
हो. आता कशाची अडाणी?
म्हणजे जास्त लेकरं झाल्यावर माणूस जास्त शहाणा होतं का?
मग
बाई, तुम्हाला तरी 2 वर्ष म्हणून एक लेकरू होत असल है ना?
हा.
2 वर्ष म्हणून एक लेकरू होत असल. इकडं गावात गल्लीत कुत्रीला रंग बदलून 7-8 पिल्ले होते. तिला काय बचत गटाची चेअरमन करते का काय? मग लेकरं व्हायला अक्कल लागत नाही, बरोबर का फोटोग्राफर?
मग
आहे का नाही बरं? लेकरं व्हायला अक्कल लागते का? झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं, त्यांच्यावर संस्कार कसे टाकावं, याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे.
वा.
तुम्ही बोलले सगळं पटलं, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण आता आमच्या आईबापानं आम्हाला शिकवलं नाही, याच्यात आमचा काय दोष आहे?
आता शिका. हो, अहो सरकारकडून किती योजना आहेत.
आता कधी शिका? हा.
सर्व शिक्षा अभियान, ईटभट्टी शाळा आहे, साखर शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्यासारख्या बाईंनी रात्रीच्या शाळेला जावं.
मला सांगायला लागलं शाना रात्रीच्या शाळेला जावा. आता तुम्ही सांगा का दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणतं तसं शाळेला जावा आणि मग निजावा कावा, निजावा कावा.
निजावा खावा निजण्यावर लय जोर दिसतो बाई तो. ती काय शाळा रात्रभर असते काय, घंटाभर असते बाई.
मग बर.
तुम्ही महिना दीड महिना घंटा असं गेलं ना तर तुम्ही साक्षर व्हाल.
हा
आता आमची लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात तर फड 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 इंग्रजी बोलतात.
हो, तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं. परादेशी माझी बहीण आली होती रत्नागिरीहून, तर तिचा तो लहाना पिंट्या नाही का, तो पिंट्या म्हणायचं माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा,
बर. हा, माईला मम्मी बापाला पप्पा.
माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा.
आणि तुम्हाला काय म्हणायचं?
मला तर म्हणे बाई आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी आमटी आमटीच म्हणे जाई.
आमटी. बरं झालं तुला तो भात नाही म्हणला, नाही तर काढून खाल्ला असता त्यानं, नाही का? अहो बाई, तुम्हाला तो आमटी नसन म्हणाला, तुम्हाला म्हणाला असेल आंटी.
मग हा असंच काहीतरी म्हणला बा.
तुम्हाला म्हणायचं आंटी, आणि तुमच्या नवऱ्याला
हा आंटी ना.
कसं म्हणावं या बाईला? अहो बाई, तुमचं सगळं बोलायचं म्हणजे शहरभर तूप खावं लागतं. मी काय म्हणतो, तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, मग महिला गट करा ना.
हा आलेच का पुन्हा तुम्ही तिथं? अहो महिला म्हणजे काय?
अहो बायाला म्हणतात महिला, बायाला म्हणतात महिला.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे बायाला म्हणतात महिला आणि गड्याला म्हणतात बैला.
हा बर.
हे नव्हतं माहित मग मला.
अहो नाहीतरी तुम्ही चार भित्तेच्या आम्हाला तेच करून ठेवलं ना, म्हणजे चार माणसं तरी सांगू नका ना. मी काय म्हणतो, तुम्ही 10-20 बाया एकत्रित या, बचत गट स्थापन करा आणि त्या बँकेला जोडा.
हा
मग त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे,
म्हणजे आपल्या कष्टाचे पैसे ते बँकेत नेऊन ठेवायचे.
बचत म्हणून ठेवायचे.
मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे. भाऊ तुम्ही सांगा, उद्या चालून त्या बुवाची बदली झाली तर पैसे कोणाला मागायचे?
काय येडेपणा आहे हो. अहो बाई, तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पाच पाच बुक इथं एका बुकाची पंचायत म्हणा, पाच पाच बुक.
अहो पासबुक नाही, पासबुक असतं, त्याच्यावर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफोटो आणि काढा बरं दोन चार मग सगळे.
फोटो म्हणले की चालली वर थोडं करून सेल्फी काढाय. मी काय म्हणतो बाई, त्या पासबुक त्या बँकेमध्ये ना 0% व्याजाने कर्ज मिळतो. मग तुम्ही गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, मच्छरदाणी घ्या.
हो तुम्ही ते गादीचं नाव काढलं म्हणून तुम्हाला सांगते. परवा दिवशी मी गेलते त्या जाधव साहेबाच्या घरी.
बर.
त्याचा हात पंक्चर झालता ना, त्यांना पाहायला गेले.
हा हा, गाडी पंक्चर झाली असेल.
नाही, जाधव साहेबाचे हात पंक्चर झालता तर त्यांना पाहायला गेलते.
अहो गाडी पंक्चर कसं कसं हात कुठं पंक्चर होत असतो?
नाही हो, हातच पंक्चर झालता. मी सांगते ना तुम्हाला, असं ढवळं शिपीत पट्टी बांधलेली होती, गळ्यात लोटलं लटकेलं, हात लटकेला होता त्यांचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग.
असं झालं बाई, त्याला पाहायला गेलते बाई, ते तुम्हाला सांगते, द्यायचे तरी नुसतं गादी पाहिली तर गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी. मला एवढं नवल वाटू लागलं, मी गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, नुसतं टक मग टक मग टक मग मग गुडघे इतकी तर नुसतं गादी होती.
गुडघे इतकी गादी.
हो.
बाई, गुडघा खाली आहे. याला कंबर म्हणते.
तुमचं बरं ध्यान बाई माणसाच्या कमराईवर. असा मानकाना मानका गेला पण तानका गेला नाही.
अहो बाई, गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणतात.
मग इतका तितका हुकता माणूस.
दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव लगे.
तुम्हाला सांगते ना काय झालं. ती गादी अशी चमचम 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 करीत आहे गादी.
हा. बर.
त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई.
बाई, मग ती गादी नसल, त्याला सोफा सेट म्हणायचं.
हा. काय म्हणले तुम्ही?
सोफा सेट असल.
आता सोफा सेट होता का अवघड शेट होता ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
मी काय म्हणतो बाई, हाय तशा ठिकाणी झोप.
झोपले असते ना, पण मच्छर झोप येऊ देत नाही.
मग बिघडलं कुठं? मग मच्छरदाणी लावायची बाई.
हा, ती मच्छरदाणी बी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाईना.
कोणी? सरसाबाई असं?
नाही, नरसाबाईना.
अहो, रखमाबाई असं?
नाही हो, नरसाबाईना म्हणलं तर.
अहो, नरसाबाई कुठं नाव असतं का?
अहो ती नाही का हो, ढवळी शिपी साडी घालती ती दयाखान्यातली, काय म्हणते तिला? हा.
हा, तिला नरसाबाई म्हणता का मग?
हो.
हा.
सांगते ना काय झालं तुम्हाला. नाही, आमच्या गावातल्या, आमच्या गावातल्या, इथल्या नाही.
असं असं असं. हा हा हा.
मग त्यांना काय केलं, त्याला त्यांनी दिलं मला मच्छरदाणी.
बरोबर आहे.
फुकट होती, मी पटकन घेतली आणि ती मच्छरदाणी लावली अशी पलंगाच्या भोवती आणि मी झोपले पलंगाच्या खाली.
बरोबर आहे. असं काऊन डोकं लावलं बाई तो?
मी म्हणलं त्या मच्छराला चकमा द्या.
तू त्या मच्छराला चकमा द्यायला लागली आणि इतक्या माणसाला गुलकंडी द्यायला लागली. मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप.
हा, नाही झोपले असते ना, त्यात नरम बिछाना नाही, मला दासा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दासा नको ग बाई,
बिघडलं कुठं?
नवरा नको ग बाई, हिला दासा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दासा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दासा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दासा नको ग बाई.
अहो मला सांगा बाई, संसार दुःखमुळं चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसारमध्ये सुख दुःख येत असतात.
हा.
मी काय म्हणतो बघ बाई, गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही.
नाही ग बरं भाऊ, तुम्ही बोलले ते सगळं माझ्या ध्यानात आलं.
नाही. आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
बरोबर आहे. शरण गेले की सगळे मरण बाद होतात बाई.
हो,
हो, पण शरण जा एकमेकाला. मी काय म्हणतो
तुम्ही बोलले म्हणून माझं सगळं तसंच केलं मी.
आता मग काय करा बाई, तुम्ही नवऱ्याशी गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही.
आता मी एकदा नाही भांडायची, एकदा बी नाही भांडायची,
मग म्हणजे आता आमचं भारुड ऐकून तुम्ही घरी जाऊन नवऱ्या सगळं भांडणार, पण मला काही तो हा भरोसा नाही बाई.
एकदा तर नाही भांडायची मी. तुम्हाला भरोसा नसेल तर मी शपथ घेते तुमची लगेच.
ऐ मै शपथ नको घेऊ.
मग काय करू?
मी काय म्हणतो बाई, सगळ्या आता या गोंधळाच्या निमित्ताने सगळ्या आमच्या सवासणी जमलेल्या आहेत.
हा
आणि सवासणी जमल्या म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम आला, आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आला म्हणजे नाव घ्यायचा कार्यक्रम आला.
हा हम्म
माझी शपथ नको घेऊ, तुझ्या नवऱ्याचं नाव घे.
हम्म आता कशाला जुनं उखरीता बरं भाऊ?
बरोबर आहे ताई? नाव ऐकायचं ना आपल्याला. तुमच्या संसारात गोडी यावं म्हणून तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या.
बरं ठीक आहे, घेते. कस करू अक्का, घेऊ का? तुम्ही सगळ्या मिळून हो म्हणला तर घेते. घेऊ ना?
असं हा
बरं ऐक. खन खन कुदळी मन मन माती.
झालं का लगेच?
अहो सुरूच नाही झाला,
असं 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 झालं का?
ते तेल घालण्यासाठी थांबले.
असं का? कोण आहे ते तेल घाले?
बरं का भाऊ, सगळे म्हणते नाव घ्या नाव घ्या नाव घ्या, तर म्हणलं घेते, पण यांचं तेल घेणं बाकी झालं. झालं झालं ऐका. खन खन कुदळी मन मन माती, खन खन कुदळी मन मन माती, बुरुस खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती, अंग्रेज लोक भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, जीव वाढत्याला लाज वाटती मला, नवरा कशाला केला, पान खान खायला, दाग दागिने लिहायला, कांडून कोंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळ्याची करते गोंडे गणवाले वाकड सोंडे गण चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाडू गाठी, लगेच आली पित्तरपाटी, पित्तरपाटीचे करते डाळ, भटाला घालते माळ, भटार बसतो भेटी, शिरंगणाने केलं दाटी, शिरंगणाचं हेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीचे लावते पंती, सट आले नेमती, सडीचा करते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, पुन्हाची तिमती कणिक शिमगा आला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पायलीची काढते सोजी, आदलीचं काढते गरा, सांगतो तुम्हाला जोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा.
बर
एका जनार्दनी समरस झाली झाले, सद्गुरुला शरण गेले, आणि तोरसे थे नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
बर.
नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला.